नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत भोर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी अ, सालाबादप्रमाणे अ, श्री अ, जानाई देवी यात्रा उत्सव आणि अ, श्रीरामनवमीच्या निमित्तानं जुनं पारंपरिक ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. हे मैदान जो आपला भोरचा अ, बस स्टँडला जाणारा रोड आहे, रामबाग रोड आहे, त्या रोडच्या जवळ जी फाटी आहे, काळवाटाची फाटी आहे, ही सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जुनं पारंपरिक मैदान ज्या फाटीवरती होतं त्या ठिकाणी हे मैदान होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, त्याच पद्धतीने हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत अ, जानाई देवी ट्रस्टचे अध्यक्ष आहेत सचिन नाना तारू. नमस्ते नाना.
नमस्ते.
काय सांगाल अ, अ, नाना, अ, किती तारखेला या ठिकाणी मैदान संपन्न होतं आहे आणि कशानिमित्त मैदान आहे?
हे अ, मैदान हे चार चार दोन हजार पंचवीसला संपन्न होतं. ही जानाई माता व रामनवमी उत्सव याबद्दल बैलगाडा म- म- शर्यत आहे.
बरं, आणि किती वर्षाची परंपरा आहे दादा?
हे अ, ब ब बरेच दिवसाचे.
बरं बरं, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपनचं मैदान आहे.
आणि एक्झॅक्ट लोकेशन काय? पहिला एक बॅनर तुमचा जाहीर झाला होता, त्यानंतर आता परत दुसरा झाला.
हां.
बैलगाडी मालकांच्या मध्ये फाटीच्या संदर्भामध्ये नक्की कुठं होणार आहे ह्याच्या अ, संदर्भात संभ्रम होता, तर आता ही कुठं होणार आहे एक्झॅक्ट?
हे जुनी पाटी आहे, अ, प- ज- जी जुनी पाटी आहे शिंदे, बाळासाहेब शिंदे अ, त्यांच्याच पाठी होणार आहे.
हां. हां.
रामबाग अ, स्टँड रोडला लागून ही पाटी आहे.
हां. फाटी आहे म्हणजे काळवाटाचं रान जे आहे तिथं तिथंच होणार आहे.
काळ हा, काळवटाच्या.
बरं, आता आपण वळूयात अ, नाना बक्षिसांकडं.
हां.
ओपनचं मैदान आहे, त्यामुळे बक्षिसांचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम बक्षीस हे एक लाख रुपये, द्वितीय पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय एक्कावन्न आहे, चौथं एकतीस आहे, त्यानंतर एकवीस आहे, अकरा आहे, सात सात आहे.
सात आहे. असे एकूण किती बक्षीस आहेत?
सात बक्षीस आहे.
हां बरं. अ, नाना, मैदानाच्या ऑनलाईन नोंदीचा कसा प्रतिसाद भेटतोय?
म मैदानाच्या नोंद हे जवळजवळ अ, साठ एक पा साठ सत्तर पावते झालेले आहे.
बरं, काय आव्हान करताल ह्या मैदा मैदानाच्या नोंदीच्या संदर्भामध्ये या मुलाखतीच्या माध्यमातून?
आणि ऑनलाईन हे जास्तीत जास्त म ही नोंद करावी आणि सहकार्य करावं.
बरं. बरं, आता मै- मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली
मैदानाचे परवानगीचे नव्वद टक्के प्रोसेस झालेले.
आणि आम्हाला कधी पाहायला मिळेल?
तो अ, दोन दिवसांनी पाहायला मिळेल.
चालते, धन्यवाद नाना.
नमस्कार.
तुमचं नाव दादा?
मंगेश ज्ञानोबा कांबळे.
बरं, काय सांगाल अं, कांबळे साहेब, अं, कशा पद्धतीनं मैदान तयार करण्यात आलेलं आहे?
हे काळवटीचं रान आहे.
हं. किती दिवसापासून काम चालू आहे मैदानाचं?
आ पाच दिवसापूर्वी.
बरं, आता आपण वळूयात मैदानाकडे दादा. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे मैदानामध्ये?
माती रेवटा आहे आणि
हं.
काळवटीच रान.
काळवटीचं आहे.
बरं, आता मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत दादा?
सात आहेत.
सात फाटे आहेत. फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
चौदा.
चौदा फूट आहे. त्याचबरोबर ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आलेला आहे?
नऊशे फुटाचा.
अं, खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा गट थांबतात.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
हजार फुटाचं आहे अंतर.
बरं, अं, दोन्ही साईडला मैदानाच्या दिवशी अं, किती टक्के बॅरिकेड करण्यात येणार आहे?
पन्नास टक्के.
पन्नास टक्के. त्याचबरोबर अं, पुढं बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
एक हजार फुटे.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी दिवसभर ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
राहणार आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
केलेली आहे.
हे मैदान गावापासून थोडंसं दूर आहे, त्यामुळं पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
करण्यात आलेली आहे.
आत्ता सध्या ऑनलाईन नोंद चालू आहे का?
चालू आहे.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
त्यांनी जितकं जास्तीत जास्त गाडी नोंद करता येईल त्यांनी द्यावा वेळ.
हं. नोंद करावी. बरं, चालते, धन्यवाद दादा.
हं.
नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, योगेश गुरुदेव कांबळे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हा त्यांच्या अटीनुसार आहे.
अ, या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव बैलांचा कुठला पुढं असेल, पाय असो, तोंड असून त्या निकाल दिला जाईल.
निकाल दिला जाईल. त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हा बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल दादा?
तीन गटाचा कालावधी असेल.
अ, गटाला समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असणार आहे?
समान गाड्या गटाला असल्या तर पुढं चाल दिली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असेल?
काय संगनमत करून किंवा त्यांचं संगनमत नसून होत तर चिठ्ठी टाकून चाल दिली जाईल.
फायनलमधील गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रक्कम बक्षीस मिळेल का?
नाही मिळणार.
त्याचबरोबर अं, अ, ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळं लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचला निकाल राहील. बैलाचा एक पाय जर पलीकडे गेला किंवा छकडीचा जर एक चाक पलीकडे गेलं तर गाडी ती बाद करण्यात येईल.
ह्या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
तालुका कमिटीचे पदाधिकारी आणि यात्रा कमिटीचे पंच
पंच. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
आहे.
तिथं कशा पद्धतीचा नियम असणार आहे पट्टीची? तिथं
जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे तोच राहणार आहे.
तिथं कॅमेऱ्याची व्यवस्था केली का?
केलेली
निकाल रेषेवरती एकूण किती कॅमेरे आहेत?
आहे. दोन कॅमेरे आहेत.
अं, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार?
S T C live.
खाली सुट्टीला झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
सचिन नाना तर आमचे अध्यक्ष ते करतील.
बरं, आणि त्याचबरोबर या मैदानाचं ल समालोचन कोण कोण करणार आहे?
मयूर तळेकर आणि प प्रवीण शिवतारे.
बरं, त्याचबरोबर डबल बैल पळला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
अख्ख्या दिवसभराचा कालावधी असेल, पण सबळ पुरावा घेऊन आल्याशिवाय ऑब्जेक्शन मान्य करलं गेले जाणार नाही.
आता ऑनलाईन नोंद चालू आहे का मैदानाची दादा?
हा चालू आहे.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना तुम्ही या मुलाखत?
जेवढी जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करा आणि सहकार्य करा.
आता पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अवकाळी पावसाची हजेरी लागते, ठिकठिकाणी अवकाळी पाऊस पडतोय, त्यामुळं मैदानाच्या संदर्भातल्या ज्या त्या अपडेट योग्य वेळी तुमच्यामार्फत बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या ग्रुपमध्ये पोस्ट केल्या जातील का?
हा पोच केला जातो.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य भोर तालुक्याचे तालुका अध्यक्ष संतोष भाऊ शिवतरे. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
मैदानाची तयारी गेले चार पाच दिवस त्यांनी प्रयत्न करून ट्रॅक्टर जे सी बी लावून एक बैलगाड्यांना शौकीनांचं किंवा मालकांच्या आग्रहाखातर भोर तालुक्याची भौगोलिक परिस्थिती अडचणीची असल्याकारणानं हे पारंपरिक मैदान भोर तालुक्याचं, पण ज्वाऱ्या मोकळ्या काढल्याशिवाय रानं मोकळी होत नाहीत. कॉलेजच्या पाठीलासुद्धा मैदान चांगलं, पण पळायला बऱ्याच बैलवाल्यांच्या नाही का त्रुटी आल्या की बाबा असं मैदान तसं मैदान, म्हणून आयोजकांनी आवर्जून ही फाटी बैलगाडीवाल्यांच्या आग्रहाखातीर ही फाटी तयार केली त्यांनी. फाटीला खाली गट थांबायला पण भरपूर जागा, पुढं निकाल संपल्यानंतर सुद्धा ब गाड्या थांबायला पण हजार बाराशे फुटाचं अंतर किंवा त्याच्यापेक्षा जास्त अंतर आहे. त्याच्यामुळं अडचण कुठली नाही की प शेजारी धोका कुठला किंवा काय असलं काय अडचणीची फाटी नाही.
अजून ओपनचं मैदान आहे, त्यामुळे काय आव्हान करताल?
आता बऱ्याच ठिकाणी बघतोय आपण आदतचीच मैदानं बरीच पडत आहेत, तर ओपनचं मैदान तर ओपनवाल्या बैलावाल्यांनी सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा अशी एक विनंती आपली त्यांना.
बरं, मग नोंदीच्या संदर्भात काय आव्हान कराल?
आता नोंदीचं भौगोलिक वातावरण जर बघितलं तर चार पाच दिवस बोरचंच काय का तर सगळीकडं पावसाचं वातावरण आहे आणि मुळात फाट्या सातच असल्यामुळं आपल्याकडं गाड्यासुद्धा मोजक्याच घ्याव्या लागणार आहेत. आणि त्यातनं गेल्या वर्षीगत जर पावसाचा विषय म्हणून आम्ही शक्यतो मैदान लवकर उरकण्याचा प्रयत्न करणार, ते मर्यादित गाड्या घेणार आणि लवकर उरकण्याचा प्रयत्न करणार.
आणि मर्यादितच गाड्या घेणार.
त्याच्यामुळं बैलगाडीवाल्यांना एक आव्हान आहे आपलं की जितक्या होता येईल लवकर ऑनलाईन नोंदी करून घ्या आणि शक्यतो मैदाना दिवशी लवकर या, म्हणजे लवकर मैदान चालू केलं तर आपल्याला पावसाच्या आतमध्ये म्हणा किंवा उजेडात फायनल घेता येईल.
आता आता पाहिलं गेलं तर भोर तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने आदतचं असेल ओपनचं मैदान होतंय, ठिकठिकाणी मैदान होऊ लागलेत. आता हे मैदान तयार करण्यासाठी तुम्हाला कोण सहकार्य करत आहे?
आता हे मैदान तयार करायला आम्ही आता मगाशी सांगितलं तसं भोर तालुका एक तर भौगोलिकदृष्ट्या डोंगराळ भाग आहे, एक तर अंतर कमी कमी असताना त्याच्यातनं रानाची लेवल नाही. पण आमचे बंधूच आहेत थोरले, ट्रॅक्टरचा किंवा पुढच्या डोजरचा इतका अनुभव त्यांना की भोर तालुक्यातील कोणत्याही गावात किंवा कुठं जरी मैदान माळाला कोणत्याही तयार करायचं म्हणलं तर आम्ही आपलं आवर्जून त्यांना पहिलं प्राधान्य देतो, का तर त्यांचा अनुभव दीपक शिवतरे पिराजी मामा वस्ताद आहेत आमच्याकडं, प्रसिद्ध आहेत म्हणजे हां, त्यांचे थोरले चिरंजीव आहेत, पण ह्यांचा हातखंडा म्हणजे वेगळा बाकीच्यांपेक्षा.
फाटी तयार करण्यासाठी. त्याच्यामुळं आता आखीव रेखीव चांगली मैदान व्हायला लागले.
हां, त्याच्यामुळं मैदान आमच्याकडं कुठंतरी एकार किंवा नाही का सगळ्या गोष्टींची उणीव ते आपले ते एकदा दाखवलं रान की त्यांच्या पद्धतीने ते तयार करतात. आता विशेष सांगायचं झालं तर बाळासाहेब शिंदे यांनी प्रत्येक वेळेस वारंवार ट्रस्टीला किंवा कमिटीला जे सहकार्य केलं जागा देण्याचं, किंवा त्यांच्याबरोबर त्यांच्या शेजारील शेतकरी असतील, बदक असतील, सागळे असतील किंवा जाधव असतील, गायकवाड आहेत, बदक आहेत, ह्या सगळ्या शेतकऱ्यांचं विशेषतः सगळ्या कमिटी भोर तालुक्या कमिटीच्या वतीनं सुद्धा आणि जानाईदेवी ट्रस्टची जी क त्यांची ट कमिटी आहे यांच्या वतीनं ह्या सगळ्या शेतकऱ्यांचे प्रथमतः आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो की ते प्रत्येक वेळेस आपल्याला वा वेळोवेळी या गोष्टीसाठी सहकार्याची भावना ठेवतात आणि त्यांचे मनापासून आभार मानतो.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्रातील बुलंद आवाज म्हणून प्रसिद्ध असणारे प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर विंग. मयूर शेठ नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली? दिनांक चार एप्रिल रोजी भव्यदिव्य असं या ठिकाणी ओपनचं मैदान होणार आहे.
मैदानाच्या संदर्भात सांगायचं झालं तर भोर तालुका म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील एक माहेरघर आहे. या माहेरघरात आलं तर आपण सुरुवात सर्वप्रथम पारंपरिक जुनं असं मैदान म्हणलं की रामनवमी आली की लोकांना उत्सुकता असते की भोर तालुक्यात रामनवमी मोठ्या थाटात उत्साहात साजरी केली जाते. त्या पद्धतीने बरेच कार्यक्रम असतील, कुस्ती असतील, त्याच पद्धतीनं जवळजवळ आता मला वाटतं पंधरा ते वीस वर्षाला असेल या मैदानाचं आयोजन नियोजन केलं जातं. त्यातलंच एक रामनवमी उत्सवाचं जानाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं एक भव्य दिव्य असं दरवर्षी ओपनचं मैदान संपन्न होतं. जी फाटी पहिली आहे तीच फाटी या ठिकाणी आयोजकांनी खास बैलगाडी मालकांच्या आग्रहास्तवर परत तीच ठिकाणी फाटीचं मैदान या ठिकाणी आपल्याला बॅनरवरती वेगळी टाकली होती, परंतु या ठिकाणी परत आणलेली आहे. आणि बैलगाडी मालकांना पळण्यासाठी जिथं असं आपण म्हणतो की कशी पाहिजेत, खालच्या भागात गेलो आपण तर फाटी काळवटीचं रान असतं, ऊसाची शेतं असतात, त्या पद्धतीनं तासंसुद्धा पळण्यासाठी बैलांना चांगल्या पद्धतीचे असतात. तशाच पद्धतीचं हे रान आपल्याला पाहायला मिळणार आहे. फाटीतला आतला अंतर असेल, खालचा फाटी पल्ला असेल, पुढं थांबण्याची जागा असतील, आजूबाजूला कोणताही धोकादायक परिसर असा कोणताही घटक या ठिकाणी नाही, जेणेकरून बैलगाडी मालकांच्या हिताचा असा निर्णय जानाई देवीचे ट्रस्टचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व समिती, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर भोर तालुका बैलगाडी संघटना ज्या पद्धतीनं कार्यरत आहेत, भोर तालुक्यातील कोणतंही मैदान बघा तुम्ही आत्तापर्यंत इथून मागचं पण आणि इथून पुढचं पण कशा पद्धतीनं झालेत, कुठल्या बैलगाडी मालकावरती अन्याय झाला आणि कुठल्या माणसाने ग्रुपवर असा मेसेज टाकला की इथं मैदान असं होत नाही, असं कोणतंही कृत्य आजपर्यंत मला तरी नाही झालं, अध्यक्षांना नाही आणि कुठेही नाही झालं. निकालाला अडथळा आला तर अध्यक्ष असतील, सर्व कमिटी असतील, सर्व चोखपणे काम करून मैदानाचं पारदर्शकपणा आणि टायमिंगला सहा वाजता नाही, सात वाजता नाही, बरोबर साडेपाचच्या पावणे सहाच्या स्वच्छ सूर्यप्रकाशातच मैदानांचे फायनल झालेत आणि इथून पुढे सुद्धा होणार याची आपल्याला गॅरंटी देतो. आणि लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करून कमिटीला सहकार्य करायचं आणि नोंद हे लिमिटेडच घेतले जाणार आहेत, कारण सातच फाटे आहेत. बा आजूच्या बाजूला आपल्याला आदतची मैदान पाहायला मिळत आहेत आणि त्यामध्ये ओपनचं एक मैदान आहे. ओपनच्या बैलगाडी मालकांनी, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी आवर्जून उपस्थित राहा, कारण मैदान पळण्यासारखंच आहे. बैलगाडी मालकाला आता सांगितलं की जुनं रामनवमीचं मैदान कुठं होतं, ते त्यानुसार मला वाटतं जास्तीत जास्त बैलगाडी मालक या मैदानात सहभागी होतील आणि आपल्या मैदानाचे इतिहासाला साक्षीदार राहतील. धन्यवाद.
जानादेवीच्या नावानं जय श्रीराम.